नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे साधा सिंपल असा ब्लाऊज मी गोल गळा कटोरीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. इथे सगळ्यात आधी गळपट्टीचे ज्या ज्या पट्ट्या असतात त्या हरवतात, पडतात, त्यामुळे मी इथे पहिल्या सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेणार आहे, ज्याला आपण पायपिंग पायपिंगची पट्टी म्हणतो ती तिरकस पट्टी. त्याच्यानंतर इथे मी प्रेस बटनचे ज्या पट्ट्या असतात त्या तयार करून घेतल्या आणि बॅक साईडला जी कमरेला पट्टी लावायची आहे ती देखील इथे मी तयार करून घेतली. यानंतर स्लीव्ज कमी पडत होते, मग त्याला थोडा भाग अटॅच करून घेतला आणि त्याला दाबशिलाई देखील देऊन घेतली. अशा प्रकारे मी स्लीव्ज तयार करून त्याच्यावर अस्तर ठेवून शिलाई घालून घेतली. त्यानंतर मी दाबशिलाई घालून घेतली. दाबशिलाई घातल्यानंतर स्लीव्ज व्यवस्थित दुमडला आणि तिन्ही साईडने शिलाई घालून घेतली. जादाचा भाग कापून टाकला, नॉ मध्ये नॉच देऊन घेतला. अशाच प्रकारे दुसरा स्लीव्ज देखील मी तयार करून घेतला. मध्ये नॉच द्यायला विसरू नये, जेणेकरून ब्लाऊज शिवताना व्यवस्थित मधून शिलाई घालता येते. त्याच्यानंतर इथे मी जे कटोरी आहे त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि जिथे टक्स द्यायचा आहे तिथे नॉचेस देऊन घेतलेले आहेत आणि मध्ये खडूचा जो मार्क दिसतोय तिथपर्यंत आपल्याला टक्स द्यायचा आहे. इथे मी दोन्ही टक्स देऊन घेतलेले आहेत डबल शिलाई करून. इथे योगपट्ट्या मी तयार करून घेणार आहे. योगपट्टी जोडल्यानंतर सरळ बाजूने जोडायची, ती जोडल्यानंतर जादाचा भाग इथे कापून टाकलेला आहे. त्यानंतर जो फ्रंटचा भाग असतो कटोरी जोडण्यासाठीचा तो इथे मी अस्तर लावून तयार करून घेत आहे. व्यवस्थित शिलाई दिल्यानंतर जादाचा भाग कापून टाकायचा. दोन्ही भाग अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे. हे साईडला ठेवून देणार आहे. आता जो जे अस्तर जोडायचं आहे ते बॅक साईडला जोडून घेणार आहे. बॅक साईडला उलट्या बाजूने अस्तर चारही बाजूने व्यवस्थित जोडायचं आहे. साधा सिंपल गोल गळा आहे, त्यामुळे इथे पटपट असे ब्लाऊज शिवून तयार होतात. इथे जादाचा भाग कापून टाकायचा. गोलगळे शिवायला देखील सोपे आणि कमी वेळेत होणारे असतात. इथे मी टक्स मार्किंग करून त्याला डबल शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही टक्स देऊन झालेत. आता मी जी कमरेला पट्टी जोडायची आहे ती जोडून घेतली आणि दाबशिलाई देखील देऊन घेतली आणि साईडने थोडी थोडी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर जी कटोरी आहे ती फ्रंट साईडला जोडून घेतलेली आहे.
जोडून झाल्यावर डबल शिलाई घातली. दुसऱ्या साईडचं देखील तशीच कटोरी मी जोडून घेतली, ओव्हरलॉक केलं आणि जी योगपट्टी असते ती इथे जोडायला सुरुवात केलेली आहे. दोन्ही योगपट्ट्या मी जोडून घेतल्यात, त्याला ओव्हरलॉक देखील केलं आणि मग अशा प्रकारे दाब शिलाई दोन्ही साईडने देऊन घेतली. फ्रंट बाजू आपली तयार झालेली आहे. जे जादाचं कापड आहे ते कापून टाकलं आणि शिलाई माया वगैरे देऊन जे जादाचं कापड असतं तिथे मार्किंग करून त्याला शिलाई घालून मग कापून टाकलं, जेणेकरून अस्तर हलणार नाही. इथे मी हुकलूक पट्ट्या तयार करून घेत आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडच्या माझ्या हुकलूक पट्ट्या तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित दुमडून फिनिशिंग सकट आपल्याला पट्ट्या जोडायच्या आहेत. आता जरासा फरक पडत होता गळ्यात, तो मी व्यवस्थित करून घेतला आणि फ्रंट साईड आणि बॅक साईड इथे शोल्डरला जोडून घेतली आणि ओव्हरलॉक देखील करून घेतला. त्याच्यानंतर काखेत काखेकडे मुंड्याकडे जादा कुठचा भाग असेल तो कापून टाकायचा. शक्यतो फ्रंटचा भाग जादा येतो, तो कापून टाकला, व्यवस्थित शिलाई करून घेतली आणि इथे मी पायपिंग करायला सुरुवात केलेली आहे गळ्याभोवती. मग अशी जी व्हिडिओत पहिली पट्टी तयार करून घेतलेली आहे ती इथे लावली, डबल शिलाई करून घेतली आणि व्यवस्थित दुमडून इथे मी पायपिंग करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर पायपिंग झाल्यानंतर आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहेत. पुढची पाठची बाजू व्यवस्थित बघून आणि जी प्रेस बटनची जी पट्टी आहे ती त्यातच अटॅच करून शिलाई द्यायची आहे. डबल शिलाई झाल्यानंतर इथे मी दुसरा स्लीव्ज जोडून घेत आहे, त्याला देखील डबल शिलाई करून घेणार आहे. नंतर ओव्हरलॉक आणि साईडने शिलाई द्यायची आहे. इथे पाहू शकता मी कुठेही साईडचं कापड कापलेलं नाही आहे. डायरेक्ट पहिली शिलाई देऊन घेते आणि नंतर जादाचं जे कापड असतं काखेकडे उरलेलं किंवा हाताचं ते नंतर मी कापते. त्याच्यानंतर मापं टाकलीत मी आणि जेवढी शिलाई माया आहे त्याला मार्किंग करून घेतलं आणि तीन ते चार शिलाई इथे साईडने द्यायच्या आहेत आणि सगळ्यात शेवट शेवटची ओव्हरलॉक करायची आहे. अशा प्रकारे फिटिंग देऊन माझा ब्लाऊज साधा सिंपल तयार झालेला आहे आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक.